आपल्या सर्वांचं संख्याज्ञानाच्या या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. आजच्या संख्याज्ञानाची ट्रिक असंच म्हणूयात आपण, कारण मोठ्या मोठ्या संख्या वाचताना त्यांचं लेखन करताना आपल्याला काय मदत होईल ते आपण पाहणार आहोत. ती ट्रिक आहे दोन बोट एक बोट दोन बोट पद्धती. तुम्हाला वाटेल म्हणजे काय हे शोध लागलाय. पहा, आपण याच्यासाठी पाया म्हणून म्हणजे पाया ही आम्हाला एक गोष्ट यावीच लागेल, ती काय असणार आहे, दोन अंकी संख्या. दोन अंकी संख्या ज्या मुलांना व्यवस्थितरित्या वाचता येतात, ओळखता येतात, लिहिता येतात, त्याला पुढच्या संख्यांचं वाचन लेखन खरोखरच अवघड नाही. त्यामुळे आपण याला पाया शब्द दिला आहे. आणि हा पाया मजबूत करण्यासाठी तुम्हाला आईस्क्रीमच्या काड्यांचे गठ्ठे सुटे, दशक दांडे एकक, नाणी नोटा, मणिमाळा यांच्या सहाय्याने काय असताना रोज एक ते शंभर पर्यंतच्या म्हणण्याचा मोजण्याचा सराव घ्यावा लागेल. पण याच्या पुढे जायचं असेल तर म्हणजे शतक, हजार, दहा हजार, लक्ष, दशलक्ष अशा मोठ्या मोठ्या संख्या जेव्हा वाचायच्या असतात तेव्हाही काही मुलं गोंधळताना दिसतात. तो गोंधळ दूर करण्यासाठी आपल्या या व्हिडिओचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल. पहा, लक्षात घ्या, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, स्थानिक किमतीनुसार जसं आपण लिहितो एकक, त्याच्या डावीकडे त्याच्यापेक्षा मोठी किंमत अर्थात दशक, त्याच्या डावीकडे त्याची मोठी किंमत दशपटीतली किंमत शतक. आपण या तिघांबद्दल आधी बोलूयात, मग अधिक मोठ्या संख्यांचा विचार करू. एकक, दशक, शतक आपण जेव्हा लिहिलं आहे त्या कॉलमसहित जर मुलांना याचा सराव आपण दिला, जसं उदाहरणार्थ मी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही अंक टाकेन, जर मी इथे एक, दोन, तीन असे अंक लिहिले तर या अंकांना त्या त्या स्थानिक किमतीत गेल्यामुळं एक किंमत प्राप्त झाली आहे स्थानांसोबत. अर्थात हा एक हा एक नाही, त्या एक शतक, शतक म्हणजेच त्याच्या बोलीभाषेमध्ये एकशे किंवा शंभर असतं, बरोबर ना? कारण आपण शतकाला व्यवहारामध्ये शतक म्हणून पेक्षा शे म्हणून, शंभर म्हणून जास्त ओळखतो. त्यामुळे एकशे तेवीस असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा लिहिलेलं शतक मुलाला दिसतच नाही, कारण लिहिलंय शतक आणि म्हणताना एकशे म्हणायचंय. त्यामुळे या शेची ओळख अधिक चांगल्या रीतीने देऊयात. शे म्हणजे शंभर आहे आणि शे म्हणजे शंभर, लिखाणामध्ये ते शतक दिसतं, म्हणून एकशे तेवीस. पहा, या ठिकाणची भिंत मी मुद्दाम तोडत आहे. जरी आम्ही एककाचं आणि दशकाचं घर वेगळं करत असलो तरी या दोघांना आम्ही एकत्रित वाचतो का नाही, हा एक बारकावा या ठिकाणी लक्षात घेऊ. आता जसं आम्ही पाहिलं शतकाचा बारकावा काय पाहिला, शतकाचं घर आहे खरं, पण आम्ही कधी म्हटले का हो एक शतक तेवीस म्हणून? आपण बऱ्याचदा किंबहुना सर्रासपणे एकशे तेवीस, चारशे पंचवीस, सातशे पस्तीस, नऊशे चाळीस असं म्हणत असताना शतकाच्या घरातल्या अंकाबद्दल आम्ही शे हाच शब्द वापरतो, जो की एकक दशक शतक असं लिहिताना नाही लिहित. म्हणून या शेची ओळख नक्की देऊयात. आणि एकक आणि दशकाच्या बद्दल काय म्हटलं मी? हा, अगदी बरोबर. या ठिकाणची भिंत मी का तोडली आहे? कारण या दोघांना कधीच आम्ही दोन दशक तीन एकक असं नंतर म्हणतच नाही. मग म्हणतो काय? तेवीस, पंचवीस, पस्तीस, चाळीस आणि आणखी काही किंमत आली असेल तर ती. अर्थात या दोघांचं एकत्रित वाचन आम्हाला करायला सांगावं लागेल आणि यांचं जे तोडून सांगतो ना दोन दशक तीन एकक, याची विशेष आता गरज नाही उरणार आहे. म्हणजे बघा हा, एकशे तेवीस, चारशे पंचवीस, सातशे पस्तीस, नऊशे चाळीस. आणि म्हणून काय म्हटलंय मी? एक बोट दोन बोट. ठीक आहे, आता कळालं का एक बोट आणि दोन बोट म्हणण्याचं कारण काय होतं? एक बोट का म्हटलं? कारण याला स्वतंत्र वाचतोय आम्ही. एकशे तेवीस या दोघांना एकत्रित वाचतोय. परत एकदा या संख्या वाचूयात का? चारशे पंचवीस, सातशे पस्तीस, नऊशे चाळीस. कधीतरी काय होतं तर इथे आठ आहे आणि इथे फक्त सात आहे. आता काय वाचणार? परत तीच पद्धती, आठशे सात. बघा हा, आठशे सात, कारण इथे आठशे शून्य सात असं तर आम्ही नाही म्हणत. म्हणजेच या दोघांना एकत्रित वाचायचं आहे. ही दोन घरं एकत्रित वाचली जातात आणि म्हणून मी म्हटलंय पाया आहे दोन अंकी संख्या. या दोन अंकी संख्या व्यवस्थित वाचता आल्या तर मुलांचं पुढचं वाचन अतिशय सोपं होतं. म्हणजे बऱ्याचदा आम्हाला काय दिसतं की मुलं एकोणसत्तर, एकोणऐंशी, एकोणसाठ, एकोणपन्नास अशा संख्यांमध्ये गोंधळात पडतात. तर मग यांचा व्यवस्थित सराव देण्यासाठी देखील तुम्हाला नाणी नोटा, गठे सुटे किंवा याच्यासोबतच मणिमाळेचा उपयोग नक्कीच करता येईल. किंवा दशक एककासह म्हणताना देखील चार दशक नऊ एकक किंबहुना पाठ्यपुस्तकात तुम्ही तीही पद्धती पाहिली होती ना वाचण्यासाठी, चाळीस आणि नऊ एकोणपन्नास. तुम्हाला ज्या पद्धतीनं सोपं जातं, मुलांना जे समजण्यास उपयुक्त असेल त्याचा वापर नक्कीच करा. पण आता शेची गोष्ट आली तर मुद्दाम इथं असे लिहित आहे. आता बघा बरं, ही तीन अंकी संख्या वाचायची तर आत्ताचीच पद्धती, एक बोट दोन बोट, कसं वाचणार? एकशे एकोणपन्नास, तीनशे एकोणसत्तर, या दोघांना एकदाच वाचायचं आहे. पहा हं, तुम्ही म्हणणार आहात सातशे एकोणऐंशी, सहाशे एकोणसाठ, अर्थात शेचं घर स्वतंत्र राहतंय आणि दशक एकक एकदाच वाचली जातात. आलं लक्षात? चला आता मी हे पुसून टाकेन, अधिक मोठ्या संख्येकडे जाऊयात.
आताही आमचा पाया दोन अंकी संख्याच होता. आता मी इथे काय करत आहे पहा, मी एकक दशक यांना मात्र आता तोडत नाहीये. शतक, हजार, दहा हजार, लक्ष, दशलक्ष किंवा आपण यालाच लाख म्हणतो नाही का, कोटी, दशकोटी. आता एवढ्या मोठ्या संख्या मी एकदाच लिहिण्याचं कारण काय असं तुम्हाला वाटेल. आता फक्त ही एक टेक्निक बनते, पुढच्या संख्या वाचणं म्हणजे अधिक अवघड काहीच नाहीये. आता इथे काय करायचंय, कशा पद्धतीने घरं तोडली जात आहेत ते बघा. मी एकक आणि दशकाला एकाच कॉलममध्ये उभं केलंय, शतक तेवढा वेगळा तोडला, हजार आणि दहा हजार हो एकाच घरचे व्यक्तिमत्व आहे ते, दोघंही मिळून तर हजारचंच घर आहे. लक्ष दशलक्ष सारखंच नाव, एकच घर, कोटी दशकोटी एकच घर. मग हे मध्ये दिसत आहेत ते तोडून करणं म्हणजे, चला ठीक आहे त्याबद्दल आपण बोलूयात. दशकोटीमध्ये तुम्हाला दिसतंय तसं दोन खाणे केलेत, दोन जागा तयार केल्यात, दशकोटीची आणि कोटीची जागा. हे फक्त म्हणून आम्ही कधी कधी उभे स्वतंत्र कॉलम करतो आणि त्यामुळे मूल कधी गोंधळतं देखील. बघा लक्षात घ्या, इथे सगळ्यांची मांडणी केली आहे पण मी जाणीवपूर्वक या दोघांच्या मधली उभी रेघ दिली नाहीये. आता काय करता येईल, एक संख्या लिहित पाहूयात. आपण मांडत जाऊयात, त्या पद्धतीने वाचन करता येईल. एक दोन तीन, मी मुद्दाम अंक स्वरूपातनं वाचन केलं. आता तीन अंकी संख्येपर्यंत आपण गेलो होतो ना, म्हणून कसं वाचता येईल, इथे फक्त एक बोटाचं काम असणार आहे, बाकी सर्वत्र दोन दोन बोटाची मदत आहे, म्हणून मी इथे टिंब तयार केला. तीनशे एकवीस, दोघांना एकत्रित वाचायचं आहे, तीनशे एकवीस. अधिक एक अंक दिला असता इथे तर मग काय झालं असतं, चार हजार, पण इथं काहीच नाही तोपर्यंत शून्य तुमच्या डोक्यात आहे ना, चार हजार तीनशे एकवीस. पण इथे आणखी एखादा अंक असता तर काय झालं असतं, याही दोघांना मिळून आम्ही हजारचंच घर म्हणणार आहेत. पहा हेही घर कशाचं आहे, हजारचं घर. या हजारच्या घरामध्ये जणू काही या दोन खोल्या होत्या, दहा हजार आणि हजारची, त्यामुळे काय म्हणणार आहेत आम्ही, चौपन्न हजार तीनशे एकवीस. आम्ही असं म्हणतो का बरं, पाच दहा हजार किंवा पाच दश हजार, चार हजार. मग हे लिहून जेव्हा आपण वेगळं करतो तेव्हा मुलांना ते बोजल वाटतं आणि वाचन कसं करावं यात ते बुचकळ्यात पडतात. म्हणून लक्षात घ्या, चौपन्न हजार तीनशे एकवीस. मी मुद्दाम एक एक अंक वाढवत आहे.
सहा सात. आता हे अंक म्हणून लिहिले फक्त, पण आता संख्यात्मक वाचन काय असेल पहा. शहात्तर लक्ष चौपन्न हजार तीनशे एकवीस. आले का लक्षात? दोन बोट एक बोट दोन बोट पद्धती, बरोबर ना? आता असंच पुढे वाढत जाऊयात. हा, आठ नऊ. मग काय म्हणाल बरं, हे कोणाचं घर आहे? कोटीचं घर. वर पहा लक्षात, या घरामध्ये दोन रूम आहेत, कोटी दशकोटी, पण घर तर कोटीचंच आहे. हे कोणाचं घर आहे? लक्ष. मग वाचनाची संख्या कशी तयार होईल? अठ्ठ्याण्णव कोटी शहात्तर लक्ष चौपन्न हजार तीनशे एकवीस, बरोबर ना? तर अशा पद्धतीने या दोघांना एकत्रित वाचायचं असतं, म्हणून मग परत परत लक्षात घ्या, पाया दोन अंकी संख्या दिसते. जरी हे कोटी असतील ना तरी अठ्ठ्याण्णव कोटी म्हणत असताना अठ्ठ्याण्णव ही दोन अंकी संख्या वाचता येणं हीच मुळातली महत्वाची गोष्ट असते. हा, प्रसंगानुसार जर कुठे शून्य असतं तर काय होतं ते बघूयात. जर मी असं लिहिलं एक शून्य तीन चार पाच शून्य तीन सात आठ, आता या संख्येचं वाचन काय असेल? मी मुद्दाम अंक स्वरूपातनं सांगितलं. हे घर वेगळे करण्यासाठीच आम्ही कॉमा देत असतो. पहा, संख्येमध्ये कॉमा द्या असं तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचे टीचर सांगत असतील ना, ते का सांगतात हे कळण्यासाठी की घर कोणतं स्वतंत्र तयार झालंय. म्हणजे बघा, हा एवढी संख्या असते तर तीनशे अठ्ठ्याहत्तर, इथपर्यंत आला असतात तरी शून्य हजार म्हणजे नाहीच, तीनशे अठ्ठ्याहत्तर, इथपर्यंत आहात तर पन्नास हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, चौतीस लक्ष पन्नास हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर. आणि पूर्ण संख्या दिली असेल तर दहा कोटी चौतीस लक्ष, पावरच्या घराशी जोडून करा, दहा कोटी चौतीस लक्ष पन्नास हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर. आणि म्हणूनच मी म्हटलं होतं तुम्हाला या घराला सोबत शेवालं नाव नक्कीच द्या, कारण शतक लिहितोय आणि तीनशे म्हणतोय, यात काही मुलं मुलं बुचकळ्यात पडत असतात. ठीक आहे, तर अशी कुठलीही संख्या लिहिली असेल तर मुलांना या दोन बोट एक बोट या वापराच्या पद्धतीमुळे ते काम अधिक सोपं जातं. आता लक्षात घेऊ एक संख्या लिहिण्याचं काम. जर कुणी असं म्हटलं असेल बारा हजार बारा, बारा हजार बारा. बघा बरं, अशा संख्या दिल्या ज्याच्यामध्ये शून्य येतात त्या मुलं गोंधळात पडतात ना. मग आता काय करता येईल? बारा हजार, हे बारा हजार कुठे लिहिणार आहेत? हजारच्या घरात. हजारचं घर इथे आहे, मी इथे लिहीन बारा. मला जेवढं माहिती होतं ते बारा हजार लिहिले. बारा कुठे आहेत? बारा म्हणजे तर एकक दशक, म्हणजे ते येतील इथे. मग शतकाच्या घरात कोणी सांगितलंय का? दिलाय का त्याचा उल्लेख? नाही. म्हणजे काय लिहिणार आम्ही? शून्य. तर अशा पद्धतीने बारा हजार, खरं तर शून्यशे म्हणायची गरज नसते, म्हणून बारा हजार बारा असं या संख्येचं वाचन होतं. आता तुम्ही देखील अशा वेगवेगळ्या संख्या लिहा, त्याच्यावर त्याचे स्थानदर्शक, स्थानिक किंमत दाखवली जाते ना, त्या स्थानिक किमतीची नावं द्या आणि घर स्वतंत्र तयार करा. म्हणजे हजार दहा हजार लिहाल की नाही माहिती नाही, पण हजाराचं घर आहे ही गोष्ट लक्षात येण्यासाठी हजार मात्र नक्की लिहा, लक्ष मात्र नक्की लिहा. हा, अजून बारकाईने लिहित असाल तर लक्ष दशलक्ष करायला बिलकुल हरकत नाही, पण लक्ष हे घर आहे हे विसरायचं नाही. तर अशा पद्धतीने तुमच्या नवनवीन संख्या तयार करा आणि त्या संख्यांचं वाचन करा, त्यांना अक्षरात लिहिण्याचा सराव करा. परत एकदा महत्वाचं वाक्य, पाया दोन अंकी संख्या समजून घेण्यासाठी आधी प्रयत्न कराल.